नमस्कार मंडळी, Prita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची रेसिपी आपण बघणार आहोत खोबरे आणि गुळाची बर्फी. तर ओल्या खोबऱ्याची आणि गुळाची बर्फी आपण बघणार आहोत. तर हे साहित्य घरामध्ये उपलब्ध असतं, तर त्या साहित्यामधूनच आपण ही बर्फी बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारे आपण साहित्य बघूयात. तर इथे मी 2 नारळ घेतलेले आहेत आणि एक वेलची पूड, काजू बदामचे तुकडे घेतलेले आहे आणि एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर आता इथे मी जे नारळ आहेत ओले नारळ ते मी बारीक चिरून घेणार आहे आणि ते बारीक चिरून नंतर आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. तुम्हाला जर खिसून घ्यायचे असले तर तुम्ही खिसून देखील घेऊ शकता, पण जर आपण मिक्सरला बारीक केलं तर ते व्यवस्थित बारीक होतात आणि त्यांची छान ते गुळामध्ये मिक्स देखील होतात. जर तुम्हाला नारळाची पाठीमागची जर काळी पाट काढायची असेल ती देखील तुम्ही काढू शकता, पण मी काढलेली नाही. याच्या अगोदरही मी एक मँगो फ्लेवर ओल्या नारळाची बर्फीची रेसिपी अपलोड केलेली आहे, ती तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन नक्की बघू शकता. तर आता इथे मी नारळ व्यवस्थित असे चिरून घेतलेले आहेत, तर ते आता मिक्सरमधून बारीक करून घेऊयात. ते मी नारळ आता बारीक करून घेतलेला आहे, ते आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. एकदम बारीक करून घेतलेला आहे. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही किसून पण घेऊ शकता. आणि आता हे आपले बारीक करून झालेलं आहे, तर आता व्यवस्थित काढून घेऊयात. आणि आता एका साईडला मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तूप टाकलेलं आहे आणि तूप गरम झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये गूळ टाकलेला आहे आणि गूळ व्यवस्थित असा पूर्णपणे वितळून द्यायचा आहे. त्याला गुळाला जास्त शिजवून घ्यायचं नाही, नाहीतर बर्फी आपली कडक होऊ शकते. आणि गूळ वितळल्यानंतर त्याच्यामध्ये जो आपण खोबरे बारीक केलं होतं ते टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. खोबऱ्यामध्ये जो ओलसरपणा असतो तो ओलसरपणा पूर्णपणे आटून गेला पाहिजे, एवढे खोबऱ्याला परतून घ्यायचं आहे. आणि आता मी इथे परतून घेत आहे. खोबरे आपले छान असे परतून झालेले आहे. बघा तुम्हाला दिसतंय त्याच्यामधलं पूर्ण ओलावा जो आहे तो थोडासा कमी झालेला आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर मी वेलची पूड टाकून घेतलेली आहे, ती व्यवस्थित मिक्स केली आणि एका ताटाला तूप लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये ते सर्व मिश्रण ओतून घेतलेलं आहे. आणि आता ते आपल्याला व्यवस्थित असे पसरून घ्यायचे आहे. आणि इथे मी पसरून देखील घेतलेलं आहे. आणि त्याच्यावर आता आपण ड्रायफ्रूट्स टाकून घ्यायचे आहेत. काजू बदाम तुमच्याकडे जे असतील ते तुम्ही टाकू शकता. माझ्याकडे काजू बदामाचे काप होते, मग मी ते टाकून घेतलेले आहेत आणि इथे व्यवस्थित ते दाबून घ्यायचे आहेत.
काजू बदाम लावून झाले आणि इथे बर्फी कट करायच्या अगोदरच माझ्या मुली यातली निम्मी बर्फी स्कूलमध्ये टिफिनला घेऊन गेल्या, त्यामुळे मला तो शॉट घेता आला नाही. आणि आता ही आपली बर्फी तयार झालेली आहे. तर ही नारळाच्या बर्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.